नाशिकमध्ये भर रस्त्यात तरुणीचा तरुणीनं राडा घातला. तरुणीच्या गोंधळामुळे वाहतुकीवर याचा परिणाम झाला. नाशिकमध्ये भर रस्त्यात अशा प्रकारे तरुणीनं राडा घातला आणि या तरुणीनं मद्यपान केल्याचा देखील संशय व्यक्त होतोय. या तरुणीच्या गोंधळामुळे तिथल्या वाहतूक व्यवस्थेवर सुद्धा काही अंशी परिणाम झाला. नाशिकमधली घटना आहे. भर रस्त्यात या तरुणीनं राडा घातला, तिनं गोंधळ घातला आणि त्यामुळे तिथल्या वाहतुकीवर याचा परिणाम झाला. या तरुणीनं कसा गोंधळ घातला रस्त्यावर त्याची दृश्य आपण पाहतोय. भर रस्त्यामध्ये अशा प्रकारे ही तरुणी काही बडबडत होती, काही विचित्र हातवारे करत होती आणि त्यामुळे इथे बघ्यांची सुद्धा गर्दी जमली होती आणि अर्थातच याचा परिणाम तिथल्या वाहतुकीवर झाला. नाशिकमधली दृश्य आहेत. ही तरुणी मद्यपान केलं होतं का या संदर्भात सध्या संशय व्यक्त करण्यात येतोय. मात्र या तरुणीमुळे काही काळ या ठिकाणी वाहतूक व्यवस्थेवर सुद्धा परिणाम झाला.
Zee चोवीस तास.